कल्याणच्या शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळाने माघी गणेशोत्सवासाठी यंदा अतिभव्य अशी अयोध्येतील प्रभू श्रीराम मंदिराची प्रतिकृती साकारली आहे. कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या संकल्पनेतून हा प्रभू श्रीराम मंदिराचा अप्रतिम असा देखावा सादर करण्यात आलाय. आजच्या अंगारकी चतुर्थीनिमित्त गणपती बाप्पांचा वाजत गाजत आगमन सोहळा संपन्न झाला. कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळातर्फे दरवर्षी अतिशय भव्य दिव्य स्वरूपात माघी गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा या मंडळाच्या माघी गणेशोत्सवाचं 30वं वर्ष असून अयोध्येत प्रभू श्रीरामलल्ला अतिसुंदर मंदिरामध्ये विराजमान झालेत. अनेक भक्तांची इच्छा असूनही त्यांना अयोध्येला जाणं शक्य होत नसल्यानं शिवप्रेमी माघी गणेशोत्सव मंडळाने श्रीराम मंदिर प्रतिकृती साकारली आहे. कल्याण पश्चिमेच्या श्री कॉम्प्लेक्स परिसरातील आत्माराम भोईर चौकात गेल्या अनेक दिवसांपासून या भव्य मंदिर प्रतिकृतीचं काम सुरू आहे. ही प्रतिकृती 40 फूट लांब, 90 फूट रुंद आणि 70 फूट उंच इतकी भव्य आहे, ज्यासाठी भक्तांना थेट आतमध्ये प्रवेश करून या मंदिराची रचनाही पाहता येणार आहे. तसेच स्वर्गीय विशाल भोईर चौकापासून ते आत्माराम भोईर चौकापर्यंत अतिशय आकर्षक अशी रोषणाई करण्यात आली आहे.
आज आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. सालाबादप्रमाणे म्हणजे हे 30वं वर्ष आहे. सलग 30 वर्ष हा गणेशोत्सव आम्ही साजरा करतोय आणि धर्मवीर आनंदगिरी साहेब जेव्हा असताना त्यांच्या प्रेरणेतून हे गणेशोत्सव साकारण्यात येत आहे. प्रत्येक वर्षी ते यायचेच यायचे, आवर्जून यायचे आणि आम्ही जे करतोय कार्य त्याच्यावर आम्हाला शाबासकी द्यायचे. बरं, हे 30वं वर्ष असल्या कारणाने आणि सध्या आपल्या अयोध्येला राम मंदिर झालेलं आहे, तर त्या राम मंदिराची प्रतिकृती आम्ही साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. तर माझं कल्याण डोंबिवली महानगरपालिका सर्व भाविकांना, गणेश भक्तांना आवाहन आहे, विनंती आहे की त्यांनी आवर्जून इथे उपस्थित राहावे आणि राम मंदिराची प्रतिकृतीही बघावी आणि बाप्पांचं दर्शनही घ्यावं. धन्यवाद.